ज्येष्ठी पौर्णिमा वटपौर्णिमा या नावाने ओळखली जाते. स्त्रियांचा हा महत्त्वाचा सण आहे. सती सावित्रीने पतिव्रता धर्माच्या आधाराने यमाच्याकडून पतीचे प्राण परत मिळवले. ज्या वृक्षाखाली सत्यवान हा पती जिवंत झाला ते झाड वडाचे होते. त्यावेळी सावित्रीने आदरभावनेने अंतःकरणपूर्वक वडाची पूजा केली. या प्रसंगाची स्मृती म्हणून वटसावित्रीचा सण स्त्रिया साजरा करतात. अनेक धर्मग्रंथातून वडाच्या वृक्षाचे महात्म्य गायले आहे. वडाला साऱ्या वृक्षांचा राजा म्हणून संबोधले जाते. शिवाचे वसतिस्थान म्हणून वड प्रसिद्ध आहे. सुवासिनी वटसावित्रीचे व्रत 3 दिवस करतात. पौर्णिमेच्या मुख्य दिवसाच्या आधी 2 दिवस या व्रताचा आरंभ करावा. 3 दिवस उपवास करावा. वडाच्या झाडाला तिहेरी दोरा बांधावा. वडाला 3 प्रदक्षिणा घालाव्यात आणि प्रार्थना करावी. षोडोपचारे पूजा करावी. उपचार समर्पणाच्या वेळी सत्यदेव सहित सावित्री देवताये नमः असे म्हणावे. सावित्रीची प्रार्थना करावी. सत्यवानाचीही प्रार्थना करावी. अवियोगो यथा देव सावित्र्या सहितस्तव अवियोगो साथा अस्माकम भूया जन्मानी जन्मानी. सुपलीत त्यात करंडा, फणी, आरसा, नारळ, ओटीसाठी गहू, हळद, कुंकू, 5 आंबे, 5 सुपाऱ्या, 5 नारळ, 5 खण घ्यावेत. एका सुपलीतील वाण घरातील देवासमोर ठेवावे. नंतर 4 घरी जाऊन वाण द्यावे. जन्मोजन्मी हाच पती लाभू दे या मागणीसाठी या दिवशी स्त्रिया प्रार्थना करतात. यातून आपल्या पतीबद्दलचे प्रेम व्यक्त होत असते. या विचाराच्या मागे पतिव्रता धर्माचा विचार आहे. हा विचार जीवनाला तारणारा आहे. श्रद्धा, प्रेम याच्या आधारे मानवी जीवनाचा विकास होत असतो. पतीने देखील जन्मोजन्मी हीच पत्नी लाभू दे अशी प्रार्थना देवाजवळ करावी. पत्नी ही पतीला देव मानून त्याच्या पाया पडत असते. त्याप्रमाणे पतीनेही पत्नीला देवता मानून तिच्याही पाया पडावे. पती पत्नीने एकमेकांच्या सहकार्यातून प्रपंचाला परमार्थ बनवावे.